Uh, उदगीर ग्रामीण स्टेशन मी प्रभारी राजकुमार पुजारी गुप्त uh, बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली होती की पहाटेच्या सुमारामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या गाडीमध्ये उदगीरमधून अहमदपूरकडे जाणारा एक वाहन आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आंबली पदार्थ जाण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे आम्ही आमच्या डी व्ही पथकाचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक भिसे नाना शिंदे चिवले यांना आम्ही पुढील कारवाई करण्यासाठी आदेश दिला त्याप्रमाणे ते गिरानंतर पुन्हा गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला कळलं की सदरचे वाहन जे आहे उदगीरमधून अहमदपूरकडे जात आहे आणि ते जवळपास लोणी मोड या ठिकाणी जात आहे तर आम्ही त्या ठिकाणी नाकाबंदी लावली नाकाबंदी लावल्यानंतर सदरचं वाहन जे आहे ते कदाचित बाहेरचे असल्यामुळं त्या लोणी मोडपासून बायपास रोडला गेलं आणि तिथे बंद पडलं त्या ठिकाणी आमच्या पी एस आय आणि त्यांच्या सोबतचा स्टाफ यांनी त्याची धडकी घेतली तर त्या आरोपींना विचारले असता त्यांनी सांगितले की त्यामध्ये एक पॅकेट आहे आणि ते पॅकेट हे गांजाचे पॅकेट आहे असं त्यांनी कळवलं मग त्यानुसार आम्ही लगेच नायब तहसीलदार मॅडम श्री जयश्री भोसले मॅडम त्याचबरोबर सरकारी पंच वजन वजन मापे असणारे इतर जी प्रक्रिया जी कायदेशीर आहे ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि त्यामध्ये जाऊन आम्ही पाहिला असता त्या ठिकाणी जवळपास दोन किलो वजनाचं गांजा असलेलं ज्याला की शेंडा आहे फुल आहे असं असलेलं वाळलेला गांजा आम्हाला त्या ठिकाणी मिळून आला ते आम्ही दोन पंचा जप्त केलं आणि आरोपी जो आहे याच्यामध्ये अमोल ज्ञानोबा गोरे हा जो आहे तो नागनाळ वडवळ वो, नागनाथचा आहे सापूर तालुक्यातला आहे लातूर जिल्ह्यामधला आणि दुसरी जी महिला त्या वाहनामध्ये सापडली आहे पांढऱ्या रंगाची वाहन जी आहे गुंदाई कार कंपनीची त्याच्यामध्ये श्रीमती वसंत नारायण जाधव हे आहेत आणि त्या, त्या कामारेड्डी तेलंगणाच्या आहेत तर सत्रपुढ्यामध्ये आम आमचा आणखी तपास चालू आहे याच्यामध्ये आणखी काही काही धागेदोरे आम्हाला लागतात का यासाठी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनमार्फत तीन पथके तयार केलेले आहेत त्यामध्ये तीन अधिकारी आणि तीन तीन आमदार दिलेले आहेत त्याच्यामध्ये आणखी काही तपास करून आरोपीकडनं तपासामध्ये काही निष्पन्न होते का याची आम्ही कसून चौकशी करतो आहोत